सर्वांना नमस्कार. पुरे झाले आता, पुरे झाले आता, जिकडे तिकडे चर्चा, नुसत्या नुसत्या बाता. पुरे झाले आता, पुरे झाले आता, जिकडे तिकडे चर्चा, नुसत्या नुसत्या बाता. आपल्याच घरातला वाद चव्हाट्यावर मांडता, आपण स्वतः मराठीसाठी काय करतो हे तरी तुम्ही सांगा आता. पुरे झाले आता, पुरे झाले आता. नमस्कार. इथे बसलेले मान्यवरांना नमस्कार. माझं नाव ज्योती राखुंडे. मराठी भाषेविषयी एक कविता मांडते. कवितेचं शीर्षक आहे माझी माय मराठी. संस्कृतच्या पोटी जन्मली, संस्कृतच्या पोटी जन्मली, पाली प्राकृत हिंदी बहिणींसवे खेळली. संस्कृतच्या पोटी जन्मली, पाली प्राकृत हिंदी बहिणी सवे खेळली, अशी ही माझी माय मराठी, अशी ही माझी माय मराठी. ज्ञानोबा संघे वाढली, ज्ञानोबा संघे वाढली, तुकोबांच्या शब्दात रंगली. राजांच्या दरबाराचा मान चढवली, राजांच्या दरबाराचा मान चढवली, अशी ही माझी माय मराठी, अशी ही माझी माय मराठी. कुसुमाग्रजांच्या विशाखात, कुसुमाग्रजांच्या विशाखात नवरूप लेऊनी, खांडेकर, कोल्हटकर, पवार, ढसाळ यांच्या लेखणीतून नांदली, अशी ही माझी माय मराठी, अशी ही माझी माय मराठी. हजारो वर्षांच्या इतिहासात, हजारो वर्षांच्या इतिहासात संस्कार माधुर्य गोडवा पसरवणारी अभिजात भाषा माझी, अशी ही माझी माय मराठी, अशी ही माझी माय मराठी. तिचाच टिळा भाळी लावणी, तिचाच टिळा भाळी लावणी काव्यात मज मी मांडते, तिचाच टिळा भाळी लावणी काव्यात मज मी मांडते, अशी ही माझी माय मराठी, अशी ही माझी माय मराठी. धन्यवाद.
खूप सुंदर रचना होती मॅडम. अठ्ठ्याण्णव्या.